शेतकरी कामगार शिवसेना मेळावा उत्साहात संपन्न. मालेगाव, दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. मालेगाव येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहात शेतकरी कामगार शिवसेना मेळावा शालेय शिक्षणमंत्री माननीय नामदार श्री दादाजी भुसे यांच्या मार्गदर्शनाखाली उत्साहात संपन्न झाला. या मेळाव्यात शेतकरी, कामगार व शिवसेना पदाधिकारी यांना शासनाकडून मालेगाव तालुक्यासाठी उपलब्ध झालेल्या विविध शासकीय योजना तसेच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी नामदार भुसे यांनी सांगितले की राज्यभरातील विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज कृषी विज्ञान संकुलाला मोठा प्रतिसाद दिला असून पंच्याण्णव टक्के प्रवेश जागा भरल्या आहेत. या संकुलाच्या माध्यमातून जैविक औषधी निर्मितीचे कार्य सुरू झाले आहे. लवकरच माती व पाणी परीक्षण प्रयोगशाळा सुरू होणार असून त्यासाठी निधी मंजूर झाला आहे. शेतकऱ्यांसाठी गुणवत्तापूर्ण रोपवाटिका उभारण्याचे काम सुरू आहे. मालेगाव कृषी शिक्षणाचे केंद्र म्हणून विकसित होत आहे. कृषी विभागामार्फत चौदा कोटी रुपयांचे सहाय्य तालुक्यातील शेतकऱ्यांना मिळाले असून नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना पोकरा पुढील सहा वर्ष लाभदायी ठरणार आहे. शालेय शिक्षण विभागाबाबत त्यांनी सांगितले की प्रत्येक शाळेत शुद्ध पिण्याचे पाणी, स्वच्छतागृहे, खेळाचे मैदान, अभ्यासिका व दर्जेदार इमारती असल्या पाहिजेत. विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण, स्वसंरक्षण व सैनिकी प्रशिक्षण दिले जाईल. तसेच त्यांनी शिवसेना पदाधिकाऱ्यांना आवाहन केले की आपल्या गावातील शाळांकडे लक्ष द्या. विद्यार्थ्यांचा गणवेश स्वच्छ, केस व्यवस्थित आणि शाळा मंदिरा इतकीच पवित्र असली पाहिजे. तालुक्यातील एकवीस शाळांना लायब्ररी मंजूर झाल्याचे त्यांनी सांगितले. अठ्ठ्याहत्तर टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या तत्वानुसार काम करा. भगवा निश्चित फडकेल आणि विकासाचा रथ आणखी वेगाने पुढे जाईल. यावेळी उबाठा गटातील अनेक कार्यकर्त्यांनी शिवसेनेवर विश्वास व्यक्त करून पक्षप्रवेश केला. यात श्री राजाराम जाधव, श्री संजय जाधव, श्री अनिल वाणी, श्री संजय वाणी यांसह असंख्य शिवसैनिकांचा समावेश होता. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी सज्ज पुन्हा शिवसेना.
फक्त एक पाच मिनिट आपण जागेवर थांबावं मी आपल्याला विनंती करतो.
उबाठाचे महानगर प्रमुख राजारामजी जाधव साहेब, त्यांच्या समवेत संजय भालचंद्र जाधव शाखा प्रमुख दत्त मंदिर, अनिल वसंत वाणी, माजिद शाह, मुनीर शाह, संजय वाणी शाखा प्रमुख, हमीदभाई लकडेवाला, प्रदीपजी वसीसिंग देवरे, मालेगाव कॅम्प. सर्वांनी पाटकन पाच मिनिटात वरती यायचंय. पक्षश्रेष्ठींना मी विनंती करतो त्यांचं त्यांचं स्वागत करावं.
पाच मिनिटं अतिशय महत्वाचे प्रवेश आहेत. मालेगाव शहरातील उबाठा ही पूर्णपणे आज शिवसेनेत विलीन झालेले आहे. सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. चल लगेच चला सर्वांनी पुढे या, पटापट खाली या. त्याच पद्धतीने सर्वांनी पाच मिनिटं वेळ द्या फक्त. माळ माथ्यावरील शेतकरी संघाचे माजी चेअरमन, आदर्श शेतकरी, आदर्श उद्योगपती विठोबा बाळू छरंग, ज्ञानेश्वर पूनमचंद सरडान जळकू, टोकड्याचे माजी सरपंच दशरथ भिका लिद्दड, पळाजराचे नतेसिंग लुटीसिंग लोटनसिंग तुवर सामाजिक कार्यकर्ते यांनाही विनंती करतो आपण स्टेजवर यावं. त्याच पद्धतीने झोडगे येथील नवजीवन ग्रामीण बिगर शेतकरी सहकारी संस्था झोडगे लाड शाखे वाणी समाज अध्यक्ष निळूभाऊ मोठाभाऊ सोंजे व त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी ताबडतोब वरती यावं. त्यांनी शिवसेनेत प्रवेश घेतला. या दादा, दादा वर, दादा, दादा घेते, दादाले, दादा या ना, दादा या, दादा या, हा आहे आहे. त्याच पद्धतीने डोंगराळे येथील नरेंद्र महारू भदाने उबाठा गणप्रमुख यांनी त्यांच्या समर्थकासह चालत राहा, चालत राहा, पुढे चालत राहा. शरद भाऊ तुम्ही मागे या, यसले उद्या. त्याच पद्धतीने माळ माथ्यावरील अत्यंत युवा सेनेचा संपूर्ण आकाश देवरे यांचा बाबा ग्रुप झोडगे यांनीही ताबडतोब सर्वांनी स्टेजवर यावं. नरेंद्र महारू भदाने यांच्या सोबत असंख्य माळ माथ्यावरील कार्यकर्ते त्यांच्या समेत आलेले, त्यांचे हार्दिक स्वागत शिवसेनेत. चला पुढे चालत राहा, पुढे चालत राहा, चला चला पुढे चला, पुढे चला. वसंत निंबा इंगळे लखाने सामाजिक कार्यकर्ते.